छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेला कळवलेलं होतं, तुम्ही आम्हाला एवढी खंडणी द्या, तुम्ही आम्हाला एवढी खंडणी द्या.
अवघ्या हिंदुस्थानचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी खंडणी मागितली म्हणत जयंत पाटील यांनी त्यांच्या नीच प्रवृत्तीचं प्रदर्शन केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी खंडणी मागितली हे बोलताना जयंत पाटलांना शरम वाटली नाही का? जयंत पाटलांना खंडणीची सवय आहे. त्यांचं घर, त्यांचा पक्ष खंडणीवर चालत असेल. जयंत पाटलांनी तात्काळ महाराष्ट्राची आणि जगभरातल्या समस्त शिवप्रेमींची माफी मागावी. त्यांना आपलं वक्तव्य तात्काळ मागे घ्यावंच लागेल. शरद पवार गटाचे नेते सातत्यानं महाराजांबद्दल खालच्या भाषेत भाष्य करत आले. महाराजांना बदनाम करू पाहणारी ही अशी हलकट विचारधारा वेळीच रोखली पाहिजे. फतव्यांच्या मतांसाठी महाराजांना खंडणीखोर म्हणणाऱ्या जयंत पाटलांनी आपलं आणि आपल्या पक्षाचं खरं रूप दाखवलंय. महाराजांच्या नावानं राजकारण करायचं आणि महाराष्ट्राच्या दैवताबद्दल इतके नीच विचार मनात ठेवायचे, हीच यांची खरी ओळख आहे.